कुळगाव बदलापूर नगरपालिका निवडणुका या आता कोणत्याही क्षणी जाहीर होण्याची शक्यता आहे. यावेळी नगराध्यक्षपदाच्या निवडणुका या थेट होणार असून बदलापूर शहराला नगराध्यक्ष म्हणून ओबीसी महिला आरक्षण जाहीर करण्यात आलं आहे. तर प्रत्येक प्रभागातील आरक्षण देखील नुकतेच जाहीर करण्यात आले आहे. याच अनुषंगाने शिवसेना शिंदे गटाने या निवडणुकीसाठी कंबर कसली आहे. शहर प्रमुख पवन म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली नुकताच भारतीय जनता पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना तसेच इतर काही पक्षातील पदाधिकारी यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. होणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष यांची युती होण्याची शक्यता दिसून येत नसल्याने शिवसेना पक्ष स्वबळावर निवडणूक लढवणार आहे. शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी प्रभाग क्रमांक 21 मधून दुर्वा गणेश राणे आणि भावेश म्हात्रे यांची उमेदवारी जाहीर करत निवडणुकीचं रणशिंग फुंकले आहे.
शिवसेना पक्ष हा कष्टकरी पदाधिकाऱ्यांचा पक्ष आहे. वडापाव खाऊन आमचे सर्व लोक निवडणुकीला सामोरे जातात आणि जे या शहरामध्ये माननीय माजी आमदार साबीरभाई शेख, मनोहरदादा आंबोणे, सुरेशदादा गुरव, स्वर्गीय आनंदजी दिघे साहेब, त्यानंतर या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही गेली 15 ते 20 वर्ष या नगर परिषदेवर 2014 पासून एकाती सत्ता मिळवलेली आहे आणि गेल्या 5 वर्ष या ठिकाणी कोरोनाचा पिरियड असल्यामुळे किंवा कोर्टाच्या खलबत्त्यामध्ये ही निवडणूक अडकली होती. पण आता निवडणूक महाराष्ट्र शासन निवडणूक आयोगाने निवडणूक जाहीर केलेली आहे आणि निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. आजच आरक्षणाची सोडत झालेली आहे. प्रत्येक कष्टकरी शिवसैनिकाला वाटतंय त्यांनी गेली 5-6 वर्ष कोरोनाच्या काळापासून जी मेहनत या प्रत्येक आपल्या विभागामध्ये केलेली आहे त्याला न्याय देण्याचं काम शिवसेना पक्षाचं आहे. आणि नक्कीच मी शिवसेनेचा शहरप्रमुख या नात्याने गटनेते श्रीधरजी पाटील असेल, प्रवीण राऊत असेल, आमचे सर्व पदाधिकारी स्थानिक यांच्या सर्व सहकार्याने आज आम्ही 49च्या 49 सीट या बदलापूर शहरामध्ये निवडणुकीच्या रिंगणात आणलेल्या आहे. नक्कीच या महाराष्ट्रामध्ये महायुती जरी असली पण प्रत्येक पदाधिकाऱ्याला न्याय देणं हे आमचं कर्तव्य असेल. आणि मी शिवसेनेचा शहरप्रमुख म्हणून गेल्या हा 2-3 अनुभव मला निवडणुकांचे आहेत की शेवटच्या क्षणापर्यंत युती होईल, युती होईल, पण ती शेवटच्या क्षणाला तुटली जाते आणि आपली तयारी नसते, त्यामुळे बऱ्याचशा वार्डामध्ये आपण उमेदवार उभे करू शकत नाही. पण ती परिस्थिती नाही. आमचे सर्व निवडणूक लढवणारे उमेदवार चतुर आहेत, त्यांनी पूर्ण तयारी केलेली आहे. आणि ज्या दिवशी मला वाटतं आचारसंहिता लागेल, आता मतदार यादीचा प्रोग्राम डिक्लेअर झालेला आहे, आज आरक्षण झालेलं आहे. आणि या बदलापूर शहराचं वैशिष्ट्य आमच्या पदाधिकाऱ्यांचं आहे की कोणी तिकिटासाठी कॉम्पिटिशन करत नाही. खरोखरच ज्याची निवडून येण्याची क्षमता असेल, जो काम करत असेल, सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन चालत असेल, असेच उमेदवार आम्ही या निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेले आहेत. नक्कीच ही बदलापूरची जनता त्यांना भरभरून मतदान देईल. नगराध्यक्षाचा उमेदवार सुद्धा माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि खासदार श्रीकांतजी साहेब हे 1-2 दिवसात ठरवतीलच. आमच्या सर्व ची मतं जाणून काढून आम्ही एकच उमेदवार या ठिकाणी लवकरात लवकर डिक्लेअर करून या नगरपरिषदेवर जशी 2014 साली एक हाती सत्ता आली तशी एक हाती सत्ता आम्ही त्या नगरपालिका होऊ. जरी आज आमची युती झाली नाही, आमच्या 3 पक्षाचं सरकार महाराष्ट्रात आहे, पण ही युती आम्ही निवडणुका झाल्यानंतर जशी मागच्या वेळेस केली तशी करू आणि सर्व लोकप्रतिनिधी घेऊन या बदलापूर शहराचा जास्तीत जास्त कसा विकास होईल याचा प्रयत्न करू. बघा, शिवसेनेचे पदाधिकारी आम्ही आरक्षण बिरक्षण बघत नाही, आम्ही हाडामासाचे कार्यकर्ते आहोत. आम्ही 24/7 या शहरामध्ये कारण त्यामुळे वाढ रचना चुकी झाली, आरक्षण आमच्या फेवर एक बोलायचंच नाही. आम्ही लोकांसाठी काम करतो, जे लोक आमच्या बरोबर आहेत, आम्हाला कुठचंही रिझर्वेशन असो नसो त्या ठिकाणी आमचे सर्व उमेदवार निवडून येऊन विजयी होतील. आता 2 दिवसात मी तर तुला सांगितलेलं आणि मग सर्व तुझ्या परिचयाचे आहेत, ज्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी मेहनत केली 6 वर्ष त्यांना आम्ही प्रामाणिकपणे उमेदवारी देण्याचं काम केलं.
आता सध्या नवीन चेहरे किती जाहीर केले?
आता सर्वच 49च्या 49 उमेदवार आम्ही जाहीर केलेले आहेत. एका ठिकाणी पण डबल उमेदवार आमच्याकडे नाही.
ऍक्च्युली सांगायचं असं झालं की म्हणजे पक्षाला नाव ठेवण्यापेक्षा पक्षात जे काम करणारे लोक असतात ना त्यांच्यावरती डिपेंड असतो की पक्षाचा काहीच हेतू नसतो, कारण की जे वर्चस्व करणारे म्हणजे नेते असतात त्यांच्या हातामध्ये असतं. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीला कारणीभूत हा नेहमी पक्षच नसतो, हा माझा अनुभव आहे. आणि सांगायचं झालं तर म्हणजे जसं की आम्ही जिथे काम करत होतो त्या पक्षाचा काहीच आम्हाला काहीच त्रास नव्हता, कारण की आम्ही पक्षासाठी काम करत नव्हतो, ज्यांच्यासाठी काम करत होतो त्यांनी आम्हाला कधीच कोणताही म्हणजे कोणत्याही गोष्टीचं आश्वासनच दिली फक्त, तर ते पूर्ण करण्याचं काम हे वामनदादा म्हात्रे यांनी केलेलं आहे आणि हीच आमच्या कामाची आणि मेहनतीची पोचपावती आहे. आणि सांगायचं असं की मी तर आता 2 वर्षापासून कोरोनाच्या नंतरपासून या म्हणजे याच्यामध्ये समाज सेविका याच्यामध्ये उतरली आहे समाज सेवा करण्यामध्ये. पण माझे जे पती आहेत दीपक राठोड, त्यांनी 10 वर्ष या म्हणजे जे पक्षासाठी दिलेले आहेत आणि त्यांनी स्वतः, मी स्वतः बघितले रात्रंदिवस मेहनत करताना, तर त्याची पोचपावती ही जी आहे ती वामनदादा म्हात्रे यांनी दिलेली आहे आणि नक्कीच याचं मी सोनं करून दाखवेन. आणि असं म्हटलं जातं ना की एक नारी सप्पे भारी, ते तर दोन दोन नारी आहेत, त्याच्यामुळे सगळ्यांना कळून चुकलंय आणि भारी पडणारच आहे नक्की.
आत्ताच जसं त्यांनी पक्षप्रवेश केला, त्यांचे जे काय वैचारिक मतभेद झाले त्यांना कंटाळून त्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना नक्कीच माहिती आहे की शिवसेना नेहमी मैत्रीपूर्व साथ आणि मदतीचा हात 12 महिने 24 तास पुढेच असतो. ते तिने जाणलं आणि त्याच्यामुळे ती इथे आलेली आहे. तर आता याच्या पुढे जेवढं काही प्रभागाच्या विकासासाठी काम करायला लागतील ते आम्ही दोघी मिळून निश्चित करू.
Lokpalak news, Badlapur.